एसटीतल्या टिफिन बॉम्बमुळे हादरले नागपूर, 7.5 तास सुरक्षा यंत्रणा वेठीस. नागपूर शहरातील गणेशपेठ येथील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात उभ्या बसमध्ये आढळलेल्या टिफिन बॉम्बचा बार फुसका निघाला. तब्बल 7 तासांपर्यंत पोलिसांसह संपूर्ण सुरक्षा यंत्रणा यामुळे वेठीस होती. 1 फेब्रुवारीला MH 40 Y 5097 या क्रमांकाची बस गडचिरोलीतील चामोर्शी येथून नागपुरात आली. त्यात चालक व वाहक झोपले. 2 फेब्रुवारीला चालकाने बस सुरू करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती सुरू झाली नाही. नादुरुस्त बस बसस्थानकामागील कार्यशाळेत नेण्यात आली. नागपुरात सुटे भाग उपलब्ध नसल्याने दुरुस्तीसाठी गडचिरोलीहून सुटे भाग मागविण्यात आले. 4 फेब्रुवारीला सुटे भाग आल्याने बस दुरुस्त करण्यात आली. बस दुरुस्तीनंतर मंगळवारी या बसने नागपूर सावनेर नागपूर प्रवासी वाहतूक करण्यात आली. ती पुन्हा कार्यशाळेत ठेवण्यात आली. बुधवारी सकाळी बुटीबोरी परिसरात एक बस नादुरुस्त झाली. ती टोचन करून आणण्यासाठी गडचिरोली आगाराची हीच बस बुटीबोरीला पाठवण्यात आली. 1.5 तासानंतर बस पुन्हा कार्यशाळेत आली. दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास एक चालक बसमध्ये चढला. सीटच्या बाजूला त्याला टिफिन बॉक्स दिसला. पाहणी केली असता त्याला संशय आला. त्याने आगार व्यवस्थापक गौतम सेंडे यांना माहिती दिली. सेंडे यांनी गणेशपेठ पोलिसांना कळविले. माहिती मिळताच पोलीस उपायुक्त गोरख भामरे, विशेष शाखेच्या उपायुक्त श्वेता खेडकर, दहशतवादी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस आयुक्त अभय पान्हेकर, निरीक्षक प्रदीप लांडे व बॉम्ब शोधन नाशकाचे पथक तेथे पोहोचले. संपूर्ण परिसर सील केला. बॉम्ब शोधन नाशक पथकाने सावधगिरीने टिफिन सुराबर्डीत नेला. सुराबर्डीत टिफिन नष्ट करण्यासाठी नेण्यात आला. यावेळी न्यायवैद्यक प्रयोगशाळेचे अधिकारी व बॉम्ब शोधन नाशक पथकाचे पथक उपस्थित होते. प्रयोगशाळेच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केली. डब्बा उघडला असता त्यात पिवळ्या रंगाचे पावडर आढळले. तपासणी केली असता हे पावडर पुण्यातील एक कंपनी अग्निशमन यंत्र बनवण्यासाठी वापरत असल्याचे स्पष्ट झाले. बस नागपुरात आणणाऱ्या चालकाचीही पोलीस कसून चौकशी केली. त्यानेही अग्निशमन यंत्र असल्याचे सांगितले. त्यानंतर पोलीस व सुरक्षा यंत्रणेने सुटकेचा श्वास सोडला. मंडळी, या बातमीबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.